12 जून गुरुवारी बीडच्या शाहूनगर भागामध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला. 13 वर्षीय मुलीचा एकाच दिवसामध्ये दोन वेळा दोन वेगवेगळ्या पुरुषांसोबत विवाह लावण्यात आला. या घटनेतील पहिला नवरदेव सुलेमान पठाण हा 32 वर्षाचा असल्याचं बोललं जातंय. त्याला अगोदरच दोन बायका असून त्या दोघींपासून त्याला एक एक अपत्य आहे. असं असतानाही तो एका अल्पवयीन मुलीसोबत स्वतःचा तिसरा विवाह करण्यासाठी निघाला होता. या घटनेमध्ये अल्पवयीन मुलीसोबत विवाह करणारा दुसरा नवरदेव हा आसिफ शेख असून त्याचं वय 25 वर्ष सांगितलं जात आहे. आसिफ शेख वय 25, त्याचा हा पहिलाच विवाह होता. मात्र लग्नानंतर पळून जाताना पोलिसांनी रस्त्यावर जीप आडवी लावून त्याला पकडलं. सुलेमान मात्र पसार झाला असून त्याची पहिली पत्नी आणि सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांच्यामुळे हा संपूर्ण प्रकार उजेडात आला. विशेष म्हणजे गुरुवारी दुपारी जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी बालविवाह निर्मूलनासाठी टास्क फोर्सची बैठक घेतली होती आणि त्याच दरम्यान बीड शहरामध्ये एकाच मुलीचा दोनदा बालविवाह झाल्याचा प्रकार उघडकीस आला. या घटनेतील पीडित मुलगी सोनिया ही नुकतीच 5वी पास झाली असून 16 जूनपासून तिचे 6वीचे वर्ग सुरू होणार आहे. या घटनेने संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या धक्कादायक प्रकाराविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या या माहितीतून. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, सोनिया ही अवघ्या 13 वर्षाची शाळेत जाणारी मुलगी बीड शहरातील शाहूनगर भागामध्ये आपल्या कुटुंबासोबत राहते. तिच्या वडिलांनी दोन लग्न केली असून तिला आता दुसरी सावत्र आई आहे. शाळा उघडल्यानंतर सोनिया सोमवारपासून 6वीच्या वर्गात जाण्यासाठी तयार होत होती, पण दुसरीकडे तिच्या आईवडिलांनी बीड तालुक्यातील बेलखंडी येथील रहिवासी असणाऱ्या 32 वर्षीय सुलेमान पठाण याच्यासोबत सोनियाचे लग्न ठरवले. आता या सुलेमानची स्टोरी अशी की त्याचं ऑलरेडी 2 वेळेस लग्न झालेलं आहे. त्याच्या दोन्ही बायका त्याच्याजवळ नांदत नाही. पहिल्या पत्नीपासून त्याला एक मुलगी आहे. त्यांच्यात वाद झाले असून पोटगीसाठी न्यायालयात हे प्रकरण चालू आहे. या प्रकरणात दुपारी गुरुवारी त्याच्यावर अटक वॉरंट निघाल्याची माहिती समोर आली आहे. तर सुलेमानची दुसरी पत्नी त्याच्या नात्यातील असून तिच्यापासूनही त्याला एक मुलगा आहे.
आधीच दोन बायका आणि दोन मुलांचा बाप असतानाही सुलेमानचं तिसरं लग्न 13 वर्षीय सोनियासोबत ठरलं. गुरुवारी 12 जूनच्या सकाळी 8 वाजता शाहूनगर भागातील घरात या दोघांचा निकाह लावण्यात आला. त्याचे फोटोही काढण्यात आले. परंतु सुलेमानच्या पहिल्या पत्नीला या विवाहाबाबत माहिती मिळाली. तिने या बालविवाहाची माहिती पोलीस प्रशासनाला दिली. याची कुणकुण सुलेमानला लागली. त्यामुळे पोलीस आता कारवाईसाठी येतील या भीतीने सुलेमान इथून पळून जाण्याचा विचार करू लागला. त्याने मुलीच्या कुटुंबियांना उडवाउडवीची उत्तरं देत आपल्या अंगावरील साज उतरवायला आणि गेवराई तालुक्यातील खांडवी या आपल्या बहिणीच्या गावातील आसिफ शेख यांच्या विवाहस्थळी बोलवलं. त्याला मोहल्ल्यावर चढवून सुलेमान तेथून पळून गेला. काही तासातच सोनियाचा दुसरा निकाह आसिफ बरोबर लागला. त्यानंतर हा आसिफ आपली नवरी सोनिया हिला घेऊन निघाला. दरम्यान ही माहिती सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांना मिळाली. त्यांनी लगेचच पोलीस यंत्रणेशी संपर्क साधला. पोलिसांनी आसिफचे लोकेशन ट्रेस केले आणि त्याचा पाठलाग करून त्याला बार्शी रोडवर पकडले. एकीकडे हा धक्कादायक प्रकार घडत असताना दुसरीकडे बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन हे बालविवाह निर्मूलनासाठी टास्क फोर्सची बैठक घेत होते. बीड जिल्ह्यातील बालविवाह रोखण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून कसोटीने प्रयत्न केले जात असतानाच गुरुवारी बीड शहरातच ही घटना उघडकीस आली. त्यामुळे बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. तर दरम्यान या घटनेनंतर पीडित मुलीने आपली आपबीती सांगितली. मी आता 6वीत शिकत आहे. माझी इच्छा नसताना घरच्यांनी माझ्या बळजबरीने निकाह लावला. सकाळी एकासोबत आणि दुपारी दुसऱ्यासोबत लग्न लावले, असं सोनियाने सांगितलं. या घटनेतील पहिला नवरदेव पसार झाला, तर दुसरा नवरदेव आणि त्याच्या नातेवाईकांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणल्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी सांगितलंय. मात्र या प्रकरणात प्रशासनाकडून रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद न झाल्याचं बोललं जातंय. महिला व बाल विकास विभागानेही गुन्हा नोंदवला नाही असा आक्षेप घेतला जातोय. हे प्रकरण उघडकीस आणणारे सामाजिक कार्यकर्ते तत्वशील कांबळे यांनी सांगितलंय की बालविवाहाची माहिती मिळताच पोलिसांना कळवलं. यात गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासनाने सहकार्य केलं नाही, फक्त उडवाउडवी केली. अशाने बालविवाह कसे थांबतील असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तर बीडचे तालुका संरक्षण अधिकारी मंसुरी अन्सार अहमद यांनी अशी माहिती दिली की या प्रकरणात सुलेमान पठाण आणि आसिफ शेख यांच्यासह मुलीचे व दोन्ही मुलांच्या नातेवाईकांविरोधात तक्रार दिली आहे. त्यांना बालकल्याण समितीसमोर हजर केलं जाईल. बालकल्याण समितीचे अध्यक्ष अशोक तांगडे यांनीही या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. असं असलं तरी बालविवाह होण्यासाठी प्रशासनाची असंवेदनशीलता कारणीभूत असल्याचं चर्चा आता बीड जिल्ह्यात रंगली आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यामध्ये 300हून अधिक बालविवाह झाल्याची नोंद आहे, तर 258 बालविवाह रोखण्यामध्ये प्रशासनाला यश आलंय. पण जेवढ्या बालविवाहांची नोंद झाली आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक बालविवाह झाल्याचं जिल्ह्यातील लोक सांगतायत. अनेक बालविवाह उघडकीस येत नाही. जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी प्रयत्न होत असताना जिल्ह्याबाहेर जाऊन बालविवाह होत असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. जिल्ह्यातील बालविवाह रोखण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे बालविवाह होत असतील त्या ठिकाणचे सरपंच, तलाठी यांच्यामार्फत फॉलोअप घेतला जातो आणि अर्ध्या तासातच तो बालविवाह रोखला जातो, अशी माहिती बाल प्रकल्प अधिकारी अश्विनी जगताप यांनी दिलेली आहे. असे असतानाच दुसरीकडे मात्र सोनियासारख्या 13 वर्षीय मुलीचा एकाच दिवशी दोन पुरुषांसोबत निकाह लावण्यात आला. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांकडून प्रशासनाच्या कारवाईबद्दल शंका उपस्थित केली जाते. आता याबद्दल, या सर्व घटनेबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन अपडेट, जे जे नवीन लेटेस्ट माहिती असलेले व्हिडिओ माहिती टाकत असते त्याचे अपडेट तुम्हाला मिळेल, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल, जेणेकरून एकही माहिती तुमच्याकडून स्किप होणार नाही. आणि मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब मोफत आहे हा, तर नक्की बहिणीला सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.